महापालिका निवडणुकीपूर्वी अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं शरद पवारांच्या पक्षाला मोठा झटका दिलेला आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश रहिमतपूर इथे पार पडला. यावेळी बोलताना त्यांनी पुणे जमीन व्यवहार प्रकरणाबाबत आपल्याला काहीही माहिती नसल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट केलंय.
मला वेगवेगळ्या ठिकाणी टार्गेट केलं जातं. आताही जी घटना घडायला नको होती ती घडली. मला काही त्याच्याबद्दल माहिती नव्हतं. मी म्हणलं माहिती घेऊन सांगतो. आता काही जण म्हणले एवढी मोठी माहिती दादाला नाही, काही माहिती कशी नाही? अरे बाबा, दादाही सकाळी सहाला कामाला लागतोय, ते रात्री दहा अकराला घरी जातोय, त्याच्यामुळे मला नाही माहिती. नंतर मी माहिती घेतली, त्याच्यात काहीच व्यवहार झाला नाही. एक रुपया कुणाला दिलाही नाही, एक रुपया घेतलाही नाही. आता त्याची कमिटी झालेली आहे, मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलंय, तिघांच्यावर एफ आय आर दाखल झाला. सत्तर हजार कोटीचा आरोप झाला. अरे म्हणलं त्या सत्तर हजार कोटीतले शंभरच कोटी मला दे, बाकी सगळे तू घेऊन जा. माझं दहा पिढ्या बसून खातील शंभर कोटी. पण काय ते मला कुणी दाखवना कुठं पैसे तर काय पैसे. धाडी टाकल्या, सगळं काही केलं. माझ्या नातेवाईकांच्यावर बावीस ठिकाणी धाडी टाकल्या. एवढा मला त्याच्यामध्ये त्रास झाला, पण मी सहन केला. मी आता जास्त वेळ आपला घेत नाही, परंतु हे टीव्ही वाल्याचं फार अवघड झालं. मला ती आता चिठ्ठी आली, टीव्हीवर कार्यक्रम लाईव्ह सुरू आहे, पेट्याचा तुरा खोचा. आता मला काही डोळे असे आहेत, माझा पेटाचा खोलतो तुझा म्हणजे काय खऱ्याची दुनियाच राहिली नाही. बरं मी बोललो की बघा अजित पवार कसा बोलतो, काय खरं ते बोलतो, काय चुकीचं बोललो, मला तर काही कळत नाही. फार तर इथून पुढे असं कर बाळासाहेब, कुठं सभा असले की एक आरसा असा लावत चला, म्हणजे मी मतदार आरसा बघत आहे की काय.
बातमीपत्रामध्ये आता पाहणार आहोत सकाळच्या महत्त्वाच्या शंभर बातम्या अतिशय वेगवान स्वरूपात. सुरुवात करूयात. उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांनी भोळ्या भाबड्या चंद्रहार दादाला फसवलं, त्यांना निवडणुकीला उभं केलं आणि विशाल पाटलांना निवडून दिलं. आता चंद्रहार पाटलांना राज्यसभेवर वाजत गाजत घेऊन जाऊया असं वक्तव्य करत शहाजी बापू पाटलांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली. आमच्या पैलवान गड्याचा नाद नाही करायचा, नाद केला तर एकच फाईट, वातावरण टाईट असं म्हणत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी चंद्रहार पाटलांचं कौतुक केलं. चंद्रहार पैलवान जरी असला तरी तो उसासारखा गोड आहे. रक्तदान शिबिर, गोवंश संरक्षण असे विविध सामाजिक उपक्रम चंद्रहार पाटील राबवतो.
सोडली जाय.
बच्चू कडूंच्या इशाऱ्यानंतर मंत्री विखे पाटलांनी प्रतिक्रिया दिली आहे. बच्चू कडू आपल्याशी बोलले असते तर खुलासा दिला असता. माध्यमांना दिलेला खुलासा बच्चू कडूंनी ऐकला पाहिजे. त्यांचा अजून काही गैरसमज असेल तर त्यांच्याशी बोलेन. बच्चू कडू माझे चांगले मित्र असून त्यांचा गैरसमज दूर करून आमची मैत्री आणखी दृढ करेन, असं वक्तव्य विखे पाटलांनी केलं. बच्चू कडू चिथावणीखोर वक्तव्य करून कायदा सुव्यवस्था बिघडवत असल्याचा आरोप आमदार प्रवीण तायडेंनी केलाय. तर जेवढं वय कडूंचं आहे तेवढा अनुभव विखेंना असल्याचं म्हणत त्यांनी जोरदार टीका केली. पालकमंत्री नितेश राणेंनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकशे ब्याण्णव वाडी वस्त्यांची आणि पंचवीस रस्त्यांची जातीवाचक नावं बदलण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयानंतर पालकमंत्री नितेश राणेंचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. पुणे प्रकरणात चौकशी सुरू आहे. चौकशी अंती सर्व सत्य बाहेर येईल असं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हटलेत. मुंढवा जमीन प्रकरणात आमचा एक रुपयाचाही व्यवहार नाही, पण चुकीच्या आरोपांमुळे बदनामी होते असं अजित पवार म्हटलेत. मुख्यमंत्र्यांनी अजित पवारांचा राजीनामा घेण्याची मागणी लक्ष्मण हाकेंनी केली आहे. राजीनामा न घेतल्यास आंदोलन करण्याचा इशारा हाकेंनी दिलाय. आता एक मोठी बातमी. महापालिका निवडणुकीपूर्वी अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं शरद पवारांच्या पक्षाला मोठा झटका दिलेला आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश रहिमतपूर इथे पार पडला. यावेळी बोलताना त्यांनी पुणे जमीन व्यवहार प्रकरणाबाबत आपल्याला काहीही माहिती नसल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट केलंय.
मला वेगवेगळ्या ठिकाणी टार्गेट केलं जातं. आताही जी घटना घडायला नको होती ती घडली. मला काही त्याच्याबद्दल माहिती नव्हतं. मी म्हणलं माहिती घेऊन सांगतो. आता काही जण म्हणले एवढी मोठी माहिती दादाला नाही, काही माहिती कशी नाही? अरे बाबा, दादा ही सकाळी सहाला कामाला लागतोय, ते रात्री दहा अकराला घरी जातोय, त्याच्यामुळे मला नाही माहिती. नंतर मी माहिती घेतली, त्याच्यात काहीच व्यवहार झाला नाही. एक रुपया कुणाला दिलाही नाही, एक रुपया घेतलाही नाही. आता त्याची कमिटी झालेली आहे, मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलंय, तिघांच्यावर एफ आय आर दाखल झाला. सत्तर हजार कोटीचा आरोप झाला. अरे म्हणलं त्या सत्तर हजार कोटीतले शंभरच कोटी मला दे, बाकी सगळे तू घेऊन जा. माझं दहा पिढ्या बसून खातील शंभर कोटी, पण काय ते मला कुणी दाखवना कुठं पैसे तर काय पैसे. धाडी टाकल्या, सगळं काही केलं. माझ्या नातेवाईकांच्यावर बावीस ठिकाणी धाडी टाकल्या. एवढा मला त्याच्यामध्ये त्रास झाला, पण मी सहन केला. मी आता जास्त वेळ आपला घेत नाही, परंतु हे टीव्ही वाल्याचं फार अवघड झालं. मला ती आता चिठ्ठी आली, टीव्हीवर कार्यक्रम लाईव्ह सुरू आहे, फेट्याचा तुरा खोचा. आता मला काही डोळे असे आहेत, माझा फेटाचा कोण तुझा म्हणजे काय खऱ्याची दुनियाच राहिली नाही. बरं मी बोललो की बघा अजित पवार कसा बोलतो, काय खरं ते बोलतो काय चुकीचं बोललो, मला तर काही कळत नाही. फार तर इथून पुढे असं कर बाळासाहेब, कुठं सभा असले की एक आरसा असा लावत चला, म्हणजे मी मतदार आरसा दुखत आहे की काय.
पुन्हा एकदा बातम्या वेगवान स्वरूपात. निवडणुकीआधी कल्याण डोंबिवलीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसलाय. शिवसेना उबाठा पक्षाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. कोणत्याही कमिटमेंटसाठी आलो नाही, सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी भाजपमध्ये प्रवेश केला, माझी कुणावरही नाराजी नाही असं वक्तव्य दीपेश म्हात्रे यांनी केलंय. महापालिका निवडणुकीपूर्वी अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं शरद पवारांच्या पक्षाला मोठा झटका दिला. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये रहिमतपूर इथे पक्षप्रवेश पार पडला. मंत्री भरत गोगावले आणि आमदार महेंद्र दळवींनी सुनील तटकरेंना धक्का दिला. तटकरेंचे समर्थक तटकरेंचे समर्थक सुरेश महाबळे आणि चंद्रकांत लोखंडे यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेमध्ये प्रवेश केला. रायगडमध्ये शिंदेंच्या शिवसेनेनं एकला चलोची भूमिका घेतलेली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीची युती होणं कठीण असल्याचं भरत गोगावले यांनी म्हटलंय. जतमध्ये गोपीचंद पडळकरांनी भाजपकडून स्वबळाचा नारा दिलाय. पडळकरांनी उमेदवारांची यादी देखील निश्चित केलेली आहे. महायुती म्हणून कुणाचाही प्रस्ताव आला नाही, प्रस्ताव आल्यावर विचार करू अशी प्रतिक्रिया पडळकर यांनी दिली आहे. पुण्यात शिवसेना आणि पतितपावन संघटनेची युती होणार आहे. पुण्यामध्ये दोन्ही संघटनांचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. या मेळाव्यातून युतीची घोषणा करण्यात आली आहे. मूळ ओबीसीला उमेदवारी द्यायची हा पवारांचा निर्णय अतिशय योग्य असल्याचं म्हणत विनोद पाटलांनी शरद पवारांचे आभार मानलेत. आमची लढाई कधीच राजकीय आरक्षणासाठी नव्हती, तर शैक्षणिक आरक्षणासाठी आमची लढाई आहे असं विनोद पाटील म्हटले. गोंदिया जिल्ह्यातील दोन नगरपरिषदा आणि दोन नगरपंचायतींसाठी निवडणूक होणार आहे, तर भंडाऱ्यामध्ये चार नगरपरिषदांसाठी निवडणूक पार पडणार आहे. तर या दोन्ही जिल्ह्यांमध्ये भाजप स्वबळावर लढणार असल्याचं आमदार परिणय फुके यांनी स्पष्ट केलंय. पाटणमध्ये महायुतीचा जो निर्णय होईल तोच निर्णय मेढ्यामध्ये होणार असल्याचं शंभूराज देसाई यांनी म्हटलेलं आहे. शिवसेनेच्या मेळाव्यात कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी हे वक्तव्य केलं. तर शिवसैनिकांचा अपमान केल्यास जशास तसं उत्तर देण्याचाही इशारा त्यांनी दिलाय.